TV बुलंदसेनेला आपण लाईव्ह बघतो. या ठिकाणी गांधीचमन परिसरामध्ये सिमेंट रोडचं काम सुरू आहे. गांधीचमनचं मध्यवर्ती ठिकाण जालना शहरातील आणि उर्वरित भागसुद्धा लवकर सुरू होईल. आपण या ठिकाणी दवाखानाही बघतोय गांधीचमनचा आणि या ठिकाणी इथल्या स्थानिक लोकांना हे काम कसं सुरू आहे, कसं वाटतं, त्याबद्दल आपण काही थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय नाव भाऊ आपलं?
पंडित जाधव.
अच्छा, बरं. किती दिवसांनी काम चालू आहे?
आता एक महिना झाला आहे कामाला.
बरं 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 किती दिवसात व्हायला पाहिजे काम?
बस आता उद्या परवा करणार म्हणते ते, आम्ही विचारलं त्याला.
अच्छा, बरं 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 तर धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
हां, नाही, काम पण चांगलं केलं त्यांनी, काम पण मस्त चालू आहे.
अच्छा, बरं बरं ठीक आहे, चला धन्यवाद, thank you.
फक्त आमचं एकच इच्छा आहे बाबा की दवाखान्याच्या गेटमध्ये चांगलं काम करा.
अच्छा, अजून दुसरं काही?
दुसरं काही प्रॉब्लेम नाही. फक्त जे दवाखान्याचं पाणी येतं ते पूर्ण आत जमा होतं आणि लोकांना येण्या जाण्याची तकलीफ होती.
अच्छा अच्छा, काय नाव आपलं?
जाधव, पंडित जाधव.
बरं बरं. त्यांनी एक मुद्दा सांगितला की या ठिकाणी जे जिल्हा रुग्णालयाचं जे दवाखाना आहे, या ठिकाणी जे पाणी जे आहे ते पाणी ते जमा होतं त्या ठिकाणी इथंही आतमध्ये सिमेंट रोड जर केला तर हे पाणी थांबणार नाही.
जमा होतं.
म्हणजे एक प्रकारे रुग्णांना आणि रुग्णाच्या नातेवाईकांना किंवा रुग्णांना येण्या जाण्यासाठी व्यवस्थित सुविधा या ठिकाणी होऊ शकते.
हां, बरं, पुन्हा एक मुद्दा.
हां
आणि इथं लॉटरीची सुविधा नाही खेड्यापाड्याच्या लोकांना.
हां हां.
इथं लॉटरीन बनला असून पण ते चालू झाला नाही.
अच्छा अच्छा,
हे लॉटरीन बाजूला हे 4-6 महिन्यापासून तसंच पडलेलं बांधकाम करून.
हो ना हो ना हो ना. अच्छा, तर मला वाटतं हे तुमचं म्हणणं मनपा आयुक्त श्री खांडेकर ऐकतील आणि ते याच्यावर योग्य ते ॲक्शन घेतील.
आणि.
नाही तर जालना लोकसभा नेते संतोष कोल्हे हे पण तुमच्यासाठी पाठपुरावा करतील. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल, thank you. आपण या ठिकाणी बघतो की लॅटरिंगची, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था झालेली आहे, पण मात्र अजून ते सुरू झालेलं नाही. हा एक नवा मुद्दा उपस्थित झालेला आहे आणि हे उर्वरित काम 15 ते 10 दिवसात पूर्ण होईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे.